Hello friends, welcome in Sahaj Shikshan. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित दशांश अपूर्ण नववा धडा जो आहे दशांश अपूर्णांक हा शिकत आहोत. त्याच्यामध्ये याच्या आधीचे जे सगळे उदाहरण संग्रह आहेत हे सगळे उदाहरण संग्रह आपण सोडवलेले आहेत. इयत्ता पाचवी गणित ही त्याच्यासाठी प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन याच्या आधीचे सगळे उदाहरण संग्रह बघू शकता. तर आज आपण बघणार आहोत उदाहरण संग्रह एक्केचाळीस, जो की दशांश अपूर्णांक जे आहेत या दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची याच्यावरती विचारलेला आहे. ठीक आहे, तर आता आपला हा जो उदाहरण संग्रह एक्केचाळीस आहे त्यामधला प्रश्न पहिला काय दिलेला आहे बघा, दशांश अपूर्णांकात रूपांतर करून बेरजा करा. तर आता हे बे रूपांतर करायचं ही तर आपल्याला ऑलरेडी याच्या आधीच्या उदाहरण संग्रहामध्ये आपण बघितलेलं आहे. तर या ठिकाणी पहिलं काय दिलेलं आहे, दीड मीटर आणि अडीच मीटर याचं आपल्याला कन्वर्ट करायचं आहे आणि त्याची बेरीज करायची आहे. तर दीड मीटर म्हणजे किती असतं बघा विद्यार्थ्यांनो, असतं एक पॉईंट किंवा दशांश चिन्ह पन्नास आणि किती सांगितलेलं आहे अडीच मीटर म्हणजे दोन आणि दशांश चिन्ह पन्नास. तर याची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. तर हा असतो दशांश स्थान, हे असतं शतांश स्थान आणि हे तर तुम्हाला माहितच आहे एकक स्थान. ठीक आहे, तर शून्य आणि शून्य शून्य, पाच अधिक पाच दहा झाले. हा एक हातचा आपण इथं दिला आणि हे तीन आणि हे इथं दशांश चिन्ह येणार, हे झालं चार. ही झाली याची. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, दुसरं काय आहे, पावणे पाच रुपये आणि सव्वा सात रुपये. आता पावणे पाच रुपये म्हणजेच किती येतं, पावणे पाच म्हणजे चार पॉइंट पंच्याहत्तर, चार दशांश चिन्ह पंच्याहत्तर म्हणजे पावणे पाच. बेरीज करायची आहे कोणाबरोबर, सव्वा सात रुपये. सव्वा सात म्हणजे सात दशांश चिन्ह पंचवीस. ओके, तर हा झाला आपला शतांश स्थान, हा झाला दशांश स्थान आणि हे आहे एकक स्थान. ठीक आहे, इथं आपण लिहूयात हातचा जो काही येतो पाच अधिक पाच दहा, इथं शून्य, इथं आला हातचा एक, सात आठ नऊ आणि हा एक किती झाला दहा. पुन्हा हा जो हातचा आहे आपण एकक स्थानावरती दिला. तर आता या ठिकाणी बघा सात आणि चार आणि एक म्हणजे किती झाले बारा. तर बारा दशांश चिन्ह झिरो झिरो ही आली आलीची बेरीज. तसंच आता पुढचं काय सांगितलेलं आहे ते तो आहे साडेसहा मीटर आणि पावणे तीन मीटर सांगितलेलं आहे. तर चला तिसरं जे गणित आहे ते मी इथं सोडवते. साडेसहा सांगितलेलं आहे. साडेसहा म्हणजे किती येणार, सहा दशांश चिन्ह पन्नास अधिक पुढे किती सांगितलेलं आहे पावणे तीन सांगितलेलं आहे. पावणे तीन म्हणजेच किती येणार दोन दशांश चिन्ह पंच्याहत्तर. चला आता याची आपल्याला काय करायचे आहे, हा आहे शतांश स्थान, हे दशांश स्थान आणि हे एकक स्थान.
ओके, तर इथं येणार हे पाच, हे येणार सात आणि पाच बारा, म्हणल्यानंतर इथं दोन, इथं आला एक, सहा आणि दोन आठ आणि हा हातचा एक घेतला तर येणार नऊ, नऊ पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा नऊ येणार याची बेरीज. ठीक आहे, तर हा झाला त्यातला पहिला प्रश्न.
चला विद्यार्थ्यांनो, तर दुसरा प्रश्न सुद्धा आपण लिहून घेतलेला आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दशांश अपूर्णांकांची बेरीज करण्यास सांगितलेलं आहे. तर पहिला प्रश्न हा आहे, हा असतो आपला दशांश, हा आहे एकक, हा आहे दशक स्थान. ठीक आहे, तर इथे आपण याची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. आता बघा या रेषेच्या वरती आपण काय घेऊयात, जो आपल्याला हातचा असेल तो या रेषेच्या वरती घेऊयात. चार अधिक नऊ किती येणार, तेरा येणार. तर इथं आले हे तीन, हातचा आपण इथं पकडूयात. हा सात आणि तीन किती झाले, दहा, आणि हा एक अकरा हातचा होता, त्यामुळे इथे येणार एक आणि हातचा परत आपला एक इथं गेला. ठीक आहे, तर त्यानंतर आठ आणि दोन दहा आणि पुन्हा एक आलेला आहे, म्हटल्यावर परत येणार अकरा. मग आता या ठिकाणी दशांश चिन्ह आपल्याला येणार इथे, तर हे झाली याची. चला विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न आपण आता सोडवूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा याच्यावरती आपण हातचा घेऊयात आणि एक मिनिट या ठिकाणी आपण व्यवस्थित कॉलम वाईज सोडूयात म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तर इथं आपल्याला शून्य घ्यायला लागणार. ठीक आहे, तर हा आहे आपला दशांश स्थान, हे आहे आपलं शतांश स्थान, हे आहे एकक स्थान, हे आहे दशक स्थान, बरोबर. तर आता काय करावं लागणार आहे बघा, तर आता यांची आपण काय करूयात, बेरीज करूयात. चार शून्य इथे चार आलं, सात आणि सात, सातचा बारा आणि एक असतो हा तेरा, तर इथं तेरा येणार, वरती एक आपला गेला हातचा. ठीक आहे, त्यानंतर पाच आणि सहा याची बेरीज किती होते अकरा आणि वरचा आपला एक हातचा आहे त्यामुळे ते झाले बारा. सहा आणि पाच अकरा आणि हा एक बारा, तर हे आले इथे दोन, हातचा आला इथे एक. ठीक आहे, तर आता हे तीन आणि एक चार आणि हातचा आपला हा एक इथे किती झाला पाच आणि हे आठ आहेत असे, तर याची किती बेरीज झाली इथे येणार बघा आपल्याला. आता हा दशांश चिन्ह इथे येणार आठशे बावन्न दशांश चिन्ह पुढे येणार चौतीस, बरोबर विद्यार्थ्यांनो. आता आपण वळूया तिसऱ्या गणिताकडे. तिसऱ्या गणिताकडे बघा कसा दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण कॉलम करून घेतले. हा आहे आपला शतांश स्थान, हे आहे दशांश स्थान, हे आहे एकक आणि हे आहे दशक स्थान. याच्यावरती आपण हातचा देणार आहोत. आठ आणि पाच किती असतात सांगा, आठ आणि पाच आहे तेरा, तर इथे येणार तेराचे तीन, तर वरती एक हातचा देऊयात आपण. नऊ आणि एक दहा आणि हे आठ म्हणल्यानंतर इथे येणार अठरा, तर हातचा देऊयात आपण इकडे. सहा आणि चार किती असतात दहा आणि हातचा हा एक म्हणल्यावर किती झाले अकरा.
तर इथं आला हा एक आणि वरती आपला एक हातचा घेऊया. तर सात आणि एक हे किती झाले आठ, म्हणजे किती झाली आणि इथं आपण देणार आहोत दशांश चिन्ह एक्क्याऐंशी दशांश चिन्ह त्र्याऐंशी. हे झालं आपलं याचं उत्तर. आता बघूया चौथं गणित. हे आहे शतांश, हे दशांश, एकक आणि दशक. ठीक आहे, चला आता आपण बघणार आहोत हे गणित. तर आठ नऊ दहा अकरा इथं येणार हे एक, हातचा गेला वरती एक, तर नऊ आणि एक किती आहे दहा. दहा म्हणल्यानंतर इथं आलं शून्य, परत आला आपला हातचा इकडे. ठीक आहे, आता नऊ आणि एक पुन्हा दहा आणि हातचा वरचा एक म्हणल्यावर किती झाले अकरा झाले. तर हे अकराचा एक इथं घेऊयात आणि एक हातचा आपण इथं घेऊयात. ठीक आहे, तर चार आणि एक पाच, एकावन्न पॉइंट झिरो एक हे झाले याचे उत्तर. तर हा झाला दुसरा प्रश्न. तर विद्यार्थ्यांनो हा आहे आपला तिसरा प्रश्न. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला बेरीज सांगितलेली आहे. तर चला आपण स्टार्ट करूया तिसऱ्या प्रश्नातला हा पहिला प्रश्न सोडवायला. तर बघा या ठिकाणी चार आणि पाच यांची बेरीज किती येणार, इथे नऊ येणार, बरोबर, किती नऊ. त्यानंतर आठ आणि एक किती येणार, पुन्हा नऊ येणार. आणि सहा आणि पाच, सहा अधिक पाच किती असतात अकरा असतात, त्यामुळे इथे येणार हे अकरा. तर इथे येणार हा आपला दशांश चिन्ह. तर आपली बेरीजेचं उत्तर किती झालेले आहे एकशे एकोणीस पॉइंट नऊ. पुढे आपण काय देणार सेंटीमीटर, सेंटीमीटरच्या दोघांची आपल्याला बेरीज करायला सांगितलेली होती. तर आता त्याच्यानंतर पुढचं दुसरं मीटर मध्ये दिलेलं आहे बघा. तर आता या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला. तर याची आपल्याला बेरीज करायची असेल तर आपण काय करूयात, ह्या हा जो आहे वरचा चौऱ्याण्णव दशांश चिन्ह सात हे आपण याच्या खाली लिहून घेऊयात, म्हणजे आपल्याला बेरीज करायला सोपी पडेल. तर इथं मी ते व्यवस्थित लिहून घेते, चौऱ्याण्णव दशांश चिन्ह सात. तर ठीक आहे, वरचं हे आपण पुसूया, म्हणजे आपल्याला बेरीज करायला काय होईल सोपी पडेल. तर इथं आपण घेणार शून्य, हे असतं इथे मीटर. ठीक आहे, तर पाच आणि शून्य किती राहिले पाच. त्यानंतर सात आणि अधिक चार किती असतात सात आठ नऊ दहा अकरा. तर हे झाले इथे एक आणि आपण हातचा एक इथे देऊयात, हातचा या रेषेच्या वरती देते मी. आठ आणि चार, आठ आणि चार किती असतात बारा, आणि हा हातचा एक म्हणल्यानंतर किती इथे येणार तेरा. परत आपण हातचा गेला वरती. तर आता नऊ आणि अधिक तीन अधिक हा एक म्हणजे दहा आणि हे तीन किती झाले तेरा, म्हणजे पुन्हा इथं तीन आले आणि वरती आपला इकडे पुन्हा एक हातचा गेला. चला आता सात आणि एक किती येणार आठ, आणि हा एक जसा आहे तसाच खाली येणार. तर ही झाली बेरीज आणि इथे येणार आपले हे दशांश चिन्ह. किती आलेलं आहे बघा उत्तर एक हजार आठशे तेहतीस दशांश चिन्ह पंधरा.
आणि पुढे आपण काय द्यायचं आहे मीटर. हे झालं याचं उत्तर. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, मांडणी तर आपली व्यवस्थित आहे. चला पाच अधिक पाच किती येणार, इथे पाच अधिक पाच येणार दहा, तर इथं शून्य हातचा आपला वरती देऊयात आपल्या या रेषेच्या. त्यानंतर सात आणि आठ नऊ आणि हा एक दहा, म्हणजे पुन्हा शून्य आला आणि हातचा गेला इकडं एकक स्थानी. आता बघा विद्यार्थ्यांनो, आठ आणि एक नऊ आणि हातचा हा जो आलेला आहे हा किती झाला दहा, पुन्हा इथं शून्य, इथं परत किती गेला एक गेला. आता पाच आणि चार यांची बेरीज किती होते, पाच अधिक चार यांची बेरीज होते नऊ, पुन्हा हातचा एक आहे तो झाला दहा, म्हणजे परत इथं शून्य आले, इथं आला एक. आता बघा विद्यार्थ्यांनो, आठ आणि एक किती झाले नऊ, आणि परत आपला हातचा वरती एक आहे म्हणजेच किती झाले दहा, परत इथं शून्य येणार आणि इथं गेला हा हातचा एक, हे एक आहे. चला पाच आणि एक सहा, तर आता दशांश चिन्ह आपलं येणार इथं, तर हे किती रुपये झाले सहा हजार रुपये झाले. यांची बेरीज किती झाली पाच हजार एकशे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर रुपये अधिक आठशे एक्केचाळीस पॉईंट पंचवीस रुपये, तर याची बेरीज झाली सहा हजार रुपये. तर हा होता विद्यार्थ्यांनो आपला हा उदाहरण संग्रह. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. याच्या आधीचे जे सगळे उदाहरण संग्रह आहेत हे ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. इयत्ता पाचवी गणित ही प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती बनवलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. तसेच या उदाहरण संग्रहामध्ये, याच्या आधीच्या उदाहरण संग्रहामध्ये तुम्हाला काहीही डाऊट वाटला तुम्ही लगेच मला कमेंट करून विचारू शकता. Thank you so much. Bye bye.